नमस्कार मित्रांनो, मी Madhur Kadam, Madhur Konkan property channel owner आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. त्यामुळे नवनवीन शेतजमिनीचे अपडेट्स 4 ते 5 दिवस अगोदर आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव डेरवण या ठिकाणी वाडीवस्तीलगतची शेतजमीन पाहणार आहोत. ही शेतजमीन मुंबई गोवा हायवेपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई, गोवा, गुहागर, कराड किंवा पश्चिम Maharashtra त कुठेही जायचं झाल्यास चिपळूण हे केंद्रस्थानी आहे. याचबरोबर कोकण मुळातच निसर्गसंपन्न असल्याने कोकणात आपलं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणूनच आम्ही आपल्यासाठी फक्त 70 गुंठ्याचा agriculture plot घेऊन आलो आहोत. मित्रांनो, सदरची शेतजमीन निसर्गाच्या सानिध्यात असल्याने फार्महाऊस तयार करण्यासाठी उत्तम आहे. जमीन वाडीवस्तीपासून जवळ असल्याने शेतीच्या कामासाठी शेतमजूर सहजपणे उपलब्ध होतील. पाण्याची व्यवस्था पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. तसेच बोरवेल किंवा विहीर खणून अतिरिक्त पाण्याची व्यवस्था सहजपणे होऊ शकते. लाईटचा पोल जमिनीच्या शेजारी असल्याने लाईटची व्यवस्थासुद्धा आहेच. सदरची शेतजमीन पूर्णपणे लाल मातीची 100% सपाट भातशेतीपैकी असून आंबा काजू लागवडीसाठी अतिशय योग्य आहे. त्यामुळे या जमिनीच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या प्लॉटमध्ये आंबा काजू, नारळ सुपारी याची बाग तयार केलेली आहे. तसेच सदरची जमीन कोकम, चिकू, पेरू, काळी मिरी, औषधी वनस्पती तसेच पारंपरिक कोकणी शेती करण्यासाठी योग्य आहे. या जमिनीतून विविध प्रकारची पिके घेऊन आपण चांगले उत्पन्न घेऊ शकता. शेतजमिनीपासून जवळचं रेल्वे स्टेशन सावर्डे फक्त 8 किलोमीटर अंतरावर आहे. गुहागर समुद्र किनारा फक्त 53 किलोमीटर अंतरावर आहे. शिवसृष्टी डेरवण फक्त 3 किलोमीटर अंतरावर आहे. याशिवाय बाजारपेठ, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज सावर्डे या ठिकाणी फक्त 5 किलोमीटर अंतरावर असल्याने किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व वस्तू तसेच शेतीसाठी बियाणे खरेदी किंवा मशागतीसाठी लागणारी इतर हत्यारे सहजपणे उपलब्ध होतील.
सदरच्या जमिनीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग 1 एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या जमिनीचे एकूण क्षेत्र 70 गुंठे एवढे आहे आणि किंमत 65,000 रुपये प्रति गुंठा एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, मुंबई गोवा हायवेपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य ठिकाणी असणारी उत्तम शेतजमीन एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.